Nikki tamboli आणि janhavi killekar ची झाली vaibhav chavan भांडणं. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार Nikki tamboli आणि vaibhav chavanची भांडणे झालेली आहेत आणि ही भांडणे नॉमिनेशन्समुळे झाल्याचे समोर आले आहे. याबद्दलच अधिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे नॉमिनेशन्सचा टास्क चालू होता, ज्यामध्ये vaibhav chavanने एका सदस्याला सेफ करून abhijeet sawant याला नॉमिनेट केले आहे आणि हे ऐकून Nikki tamboliचा खूप संताप झाला आहे. तसेच ती आदळआपट करत vaibhav chavanकडे गेली आणि म्हणाली की तुला एवढाच राग होता आर्या जाधववर तर तिला करायचं होतं, तुला समजत नाही का, तुला गेम खेळता येत नाही का? तसेच janhavi killekar देखील vaibhav chavanवर प्रचंड चिडलेली पाहायला मिळाली. त्या दोघीही खूपच रागात होत्या. जान्हवी तर हातपाय आपटत गार्डनमध्ये फिरत होती. त्यानंतर Nikki tamboli arbaz patelकडे गेली आणि त्याला सांगत होती की वैभव काहीच कामाचा नाहीये, त्याला फक्त कुस्ती खेळता येते, त्याला बिग बॉसचा खेळ जमणार नाही, तो बिग बॉसचा खेळ खेळण्यासाठी पात्र नाही, मला त्याचा आजचा डिसिजन पटला नाही. हे सर्व ऐकून vaibhav chavan देखील Nikki tamboliवरती प्रचंड चिडला आहे. तर या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. मित्रांनो, आम्ही बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.